सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्ते. श्री स्वामी समर्थ. तर काल एका ताईंकडं स्वामींची मूर्ती पोचली. थोडीशी स्वामींची मूर्ती डॅमेज झाली बरं का कुरिअरमध्ये. कारण कसं होतं की आमची जबाबदारी असते, तुम्ही बुकिंग केल्यापासून तुमच्या घरापर्यंत घरपोच पूजा साहित्य किंवा मूर्ती देण्याची ती जबाबदारी आम्ही स्वतः घेतलेली असते बरं का. आता बघा ही मूर्ती आहे स्वामींची. कधी कधी कुरिअरमध्ये ट्रान्सपोर्टेशनमध्ये प्रॉब्लेम झाला, काही झालं, जसे की थोडीफार काही मूर्तीला झालं तरीसुद्धा आम्ही रिप्लेस म्हणून दुसरी मूर्ती देतो. तर त्या ताईंनी मला कमेंट केली की ताई स्वामींची मूर्ती अशी तुटली आहे तर काय करू? तर त्यांना सांगितलं तुम्ही विसर्जन करा, मी दुसरी पाठवते. तर दुसरी मूर्ती पाठवताना आम्ही कोणतेही पैसे एक रुपये घेत नाही, कारण ही आमची जबाबदारी आहे की तुमच्यापर्यंत स्वामींची मूर्ती अगदी व्यवस्थित पोहोचवण्याची. त्यामुळे ही स्वामींची मूर्ती पुन्हा एकदा ताईंना देणार आहे काका. तर हे पॅकिंगचं काम चालू असतं आमचं, तुम्हाला सर्वांना तर माहितीच आहे. तर बघा कसं असतं माहिती आहे का, प्रत्येक गोष्ट व्यवसाय म्हणून केला जात नाही आमच्याकडं. कारण कसं असतं, सोपं नाही आहे. तुम्ही कुठेतरी जाऊन मूर्ती खरेदी करता, आमच्या मूर्ती मरते आणि बाहेरच्या मूर्तींमध्ये खूप मोठा फरक आहे. कारण आम्ही प्रत्येक मूर्ती स्वतः कस्टमाइज करून घेतो, आम्हाला जशी हवी. त्याला वजन आहे, वजनदार आहेत, कोरीव आहेत, भरीव आहेत, त्या मूर्त्या पोकळ नाही आहेत. काही काही मूर्त्या बघा प्लास्टिकमध्ये किंवा तुम्हाला फायबरमध्ये हलक्या मिळतात, त्या खूप स्वस्त मिळतात, हजार बाराशे पंधराशे ह्या रेंजमध्ये ह्या मोठ्या मूर्त्या मिळतात. पण आमच्याकडे तशा मूर्त्या मिळत नाहीत. कारण कसं असतं माहिती आहे का, शेवटी माणूस देव एकदाच घेतो आणि असं वाटतं की बाबा कित्येक वर्षानुवर्ष तो माणूस सेवा करतो. तर देवपूजेच्या वस्तू किंवा देवाच्या मूर्त्या ह्या चांगल्या भरीव आणि चांगल्या असायला पाहिजेत, त्यामुळे आपल्याकडल्या मूर्त्या अशा असतात. तर बघा आता एक जबाबदारी आहे, स्वामींनी दिलेलं कार्य आहे, म्हणून आम्ही जरी मूर्तीला काही झालं तरी आम्ही रिप्लेसमेंट दुसरी मूर्ती करून देतो, एकही रुपये घेत नाही ना ट्रान्सपोर्टेशन चार्ज, कुरिअर चार्ज घेतो ना मूर्तीचे पैसे घेतो, आहे तशी मूर्ती आम्ही दुसऱ्यांदा पाठवून देतो. तर बघा आता स्वामींचा प्रकट दिन येत आहे, तर बऱ्याचशाच ताईंनी आपल्याकडं तुपाच्या ज्या पंत्या आहेत प्रकट दिनसाठी लागणाऱ्या, तर ह्या तुपाच्या पंत्या बऱ्याच ताईने घेतलेल्या आहेत. ह्या अडीच तास चालतात बरोबर. ह्याला तुम्ही अत्तर लावू शकता आणि तुम्ही तुमच्या दरवाजामध्ये किंवा तुम्ही तुमच्या घरामध्ये किंवा स्वामींच्या प्रकट दिन निमित्त केंद्रामध्ये मठामध्ये सुद्धा हे अकरा दिवे एकवीस एकशे आठ लावू शकता. प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचे दिवे आहेत, ज्या ताईंनी घेतलं त्यांना माहिती याचा वास सुद्धा तुम्ही घेऊ शकता. खूप सुंदर अशा आपल्याकडे तुपाच्या पंत्या मिळतात. त्याचबरोबर प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगते की हा आपल्याकडं शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आहे, तुम्ही बघू शकता. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुपाचा दिवा का दाखवते, कारण तुपाच्या दिव्याने घरातली निगेटिव्हिटी दूर होते, आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर होते आणि तुपाच्या दिव्याचे अनेक असे चांगले रिझल्ट आहेत. जो व्यक्ती आजारी असेल किंवा एखाद्या कोणत्या तरी आजाराशी लढत असेल तर त्याला नवीन ऊर्जा, त्याला कॉन्फिडन्स किंवा विश्वास देण्याचं काम हा दिवा करतो. कारण सकारात्मकता नांदते ज्या घरामध्ये आपण तुपाचा दिवा लावत असतो. तुपाच्या दिव्याचे असे भरपूरसे चांगले सुद्धा फायदे आहेत बरं का, तुम्ही घेतले तर. आणि सकारात्मक स्तर बरोबर एक तास दहा मिनिटं चालणारा तुपाचा डब्बा आहे. हा मोठा डब्बा आहे, ह्याच्यामध्ये पन्नास वाती आहेत. पूजा छोटा डबा दे. हा मोठा डबा आहे, त्याच्यात पन्नास वाती आहेत.
आणि एक छोटा आहे, त्याच्यामध्ये तीस वाती आहेत. हा तीस वातींचा आहे, ह्याच्यामध्ये बरोबर तीस वाती बसतात. हा छोटा आहे आणि हा एक तास दहा मिनिटं चालणारा पन्नास वातींचा मोठा. तुम्हाला जो तुमच्या बजेटमध्ये बसतो अगदी तुम्ही तो खरेदी करू शकता. प्रकट दिन येत आहे, गुढीपाडवा येत आहे त्याच्यानिमित्त. तसंच बघा आपल्याकडे सगळ्या प्रकारचे स्टिक दे, सगळ्या प्रकारचे धूपस्टिक आहेत. तर आता हा मोगऱ्याचा धूपस्टिक आहे, ह्याचा फ्लेवर सुद्धा खूप छान आहे बरं का. हा मोगरा धूपस्टिक आहे, तुम्ही बघू शकता. आपल्याकडले सगळे प्रोडक्ट ऑलमोस्ट नॅचरल आहेत, कोणतंही केमिकल नाहीये, कोणत्याही ॲनिमल्सवरती टेस्टिंग नाहीये आणि कोणत्याही ह्याच्यामध्ये कलर ॲड नाहीये. सगळे प्रोडक्ट नॅचरल आणि खूप छान असा सुगंध आहे, एकदम लाईट आणि शांत अशा अगरबत्ती आहेत. कोणताही उग्रट वास येत नाही, तुम्हाला कोणताही डोक्याला त्रास होत नाही किंवा डोकं दुखणे किंवा बऱ्याच ताईंना दम्याचा त्रास असतो किंवा अगरबत्ती लावल्याने शिंका चालू होतात, असं काही होत नाही. खूप छान क्वालिटीचं आपल्याकडे प्रोडक्ट असतं. तसंच बघा ह्याच्यामध्ये तुम्ही हा मोगरा आहे, त्याच्यामध्ये हा कस्तुरी आहे, त्याच्यामधला हा कस्तुरीचा धूपकोन आहे, हा सुद्धा खूप सुंदर आहे. आणि या धूपकोनची प्राइस आहे फक्त एकशे तीस रुपये. कस्तुरी एकशे तीस, सगळे धूपकोन जे आहेत, धूपकांडी आहे एकशे तीस रुपयाला ह्या धूपकांडी आहेत. कस्तुरी, मोगरा आणि हा गोकुळचा आहे. कस्तुरी, मोगरा आणि गोकुळ. तर हा गोकुळचा आहे, ह्या सुद्धा फक्त पंच्याहत्तर रुपयाला गोकुळचा आहे. गोकुळची धूपस्टिक पंच्याहत्तर रुपयाला आहे, तुम्ही घेऊ शकता. तसंच सर्वांची फेवरेट आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी ही गुलाब धूपस्टिक आहे, गुलाबाची धूपस्टिक आहे. खूप सुंदर ह्याचा सुद्धा वास आहे. माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी ह्याची सुद्धा प्राइस एकशे तीस रुपये आहे. गुलाब धूपस्टिक एकशे तीस रुपये. खूप सुंदर ह्याचा सुद्धा सुगंध आहे, तुम्ही बघू शकता. ज्या ताईंना हवा त्यांनी अगदी बिनधास्त बुकिंग करा. तसंच बघा पवित्र जल, पवित्र जल म्हणजे एक पवित्र जल चंदन स्प्रे आहे. तर हा बघा तुमच्या घरी मारल्याने आपल्या घरचं वातावरण शुद्ध होतं, पॉझिटिव्ह होतं. तसंच फुलं नसतील तर तुम्ही देवघरामध्ये सुद्धा अगदी मारू शकता. पूजास्थान आहे ते पवित्र ठेवतं, खुशबूदार आपल्या घरातलं वातावरण होतं. तर हा एक चंदनचा जल आहे आणि एक गुलाब पवित्र जल आहे. गुलाब आणि चंदन दोन फ्लेवरमध्ये उपलब्ध आहेत किंवा तुम्ही मेन एंट्रन्स सुद्धा तुमच्या मारू शकता. दोन फ्लेवरमध्ये हे आपल्याकडे उपलब्ध आहेत. मोगरा नाहीये का? बघ मोगरा आहे का बघ. गुलाब, चंदन, मोगरा तीन फ्लेवरमध्ये, हा हे तीन फ्लेवरमध्ये उपलब्ध आहेत. हा बघा मोगऱ्याचा सुद्धा आहे. कोणकोणताही मोगऱ्याचा घेतात, काही ताईंना गुलाबाचा हवा असतो आणि काही ताईंना चंदनाचा हवा असतो. तर हे तिन्ही फ्लेवरमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे. तुम्हाला जो हवा तो अगदी तुम्ही ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघा आपल्याकडे गाईच्या शेणापासून बनवलेला पवित्र धूप आहे बरं का. तो धूप सुद्धा खूप छान आहे, नॅचरल आहे आणि खूप सुंदर आहे बरं का. तर ह्या धूप कोणची प्राइस आहे nine ninety six ninety six आहे. शहाण्णव रुपयाला तुम्हाला हा धूपकोन मिळतो. खूप सुंदर आहे, सुगंधी आहे आणि चांगल्या क्वालिटीचा हा धूपकोन आहे बरं का. तर हा खूप सुंदर आहे. तर धूपकोन तुम्हाला ज्यांना घ्यायचं आहे त्यांनी घ्या. प्युअर गाईच्या शेणापासून बनवलेला आहे. खूप सुंदर असा धूपकोन आहे, तुम्ही बघू शकता. तर ह्याच्यामध्ये बघा, ह्या धूपकोनमध्ये भरपूर असे पीस तुम्हाला मिळतात आणि ह्याची क्वालिटी खरंच छान आहे बरं का. मी स्वतः सुद्धा हा यूज केलेला आहे. तर ह्याच्यामध्ये बारा कप असतात. बारा कप तुम्हाला शहाण्णव रुपयामध्ये मिळतात, कारण शुद्ध प्युअर गाईच्या शेणापासून बनवलेला हा धूपकोप धूपकोन आहे. त्यामुळे बारा पीस तुम्हाला शहाण्णव रुपयामध्ये मिळतात. त्यामुळे तुम्ही अगदी हा सुद्धा ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघा, बऱ्याचशाच ताईंना मन पूजेसाठी तिळाचं तेल हवं होतं. तर बऱ्याच ताई सेवा करतात, जसं की बऱ्याच ताई पिंपळाच्या झाडाला सुद्धा प्रदक्षिणा घालतात, पिंपळाच्या झाडाला दिवा लावतात. तर बऱ्याच ताईंना तिळाचं तेल हवं होतं. तर ही तिळाच्या तेलाची बाटली पंधरा रुपयाची आहे, छोटीशी, तुम्ही बघू शकता. पंधरा रुपयाला छोटीशी तिळाच्या तेलाची बाटली आहे. तुम्ही हे सुद्धा तुमच्या एका कुरिअरसोबत ऑर्डर करू शकता. तसंच देवी देवतांना अभिषेक करण्यासाठी गुलाबजल बऱ्याचदा आपल्या रोजच्या डेली वा यूजमध्ये येतं. तर हे गुलाबजल आहे, खूप सुंदर अशा क्वालिटीचे गुलाबजल आहे. तुम्ही सुद्धा हे गुलाबजल घेऊ शकता. तुम्ही बघू शकता, एक छोटी बॉटल आहे. तर ह्याचं शुल्क काहीतरी पंधरा किंवा वीस रुपये असावं, ह्याच्यावरती शुल्क नाही आहे. पण तुम्ही व्हॉट्सअप मेसेज, पंधरा रुपयाची आहे ही बॉटल, फक्त पंधरा रुपयाची गुलाबजल बॉटल. तसंच शुद्ध भीमसेन कापूर, आपल्याकडे शुद्ध प्युअर भीमसेन कापूर मिळतो. घरामधली निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी खूप सुंदर क्वालिटीचा हा शुद्ध भीमसेन कापूर आहे. ज्यांना हवा त्यांनी हा शुद्ध भीमसेन कापूर सुद्धा ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा, आईसाहेब म्हणजे तुळजाभवानी माता कुलदैवत आपलं असतं, जसं की माझं आहे, तुमचं पण असेल. तर तुळजापूरची तुळजाभवानी मातेची ही मूर्ती आहे बघा, खूप सुंदर अशी मूर्ती आहे, रेखीव आहे, कोरीव आहे, तुम्ही बघू शकता. अलंकार सुद्धा आई साहेबांनी घातले. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर तुम्ही घेऊ शकता. ह्याचं वजन जवळपास साडेचार किलो वजन आहे बरं का ह्या मूर्तीचं, जाड आहे आणि कमान सुद्धा पाठीमाग आहे, तुम्ही बघू शकता. ह्याच्यामध्ये हा पिंक कलर आहे, गुलाबी कलर आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला लाल कलरची सुद्धा आई साहेबांची मूर्ती मिळेल. तर तुम्ही बघू शकता, खूप सुंदर अशी कमान आहे आई साहेबांची. ज्यांना हवी त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा, कारण प्रकट दिन गुढीपाडवा असल्यामुळे जरी तुम्हाला रिप्लायला लेट झाला तरी काळजी करू नका, प्रत्येकाला रिप्लाय मिळेल, थोडासा वाट बघा. कारण कसं आहे, मेसेज खूप असतात, दिवसातून हजार ते बाराशे मेसेज असतात. तर दिवसातून एक माणूस शंभर व्यक्तींना किंवा ऐंशी व्यक्तींनाच मेसेजला रिप्लाय देऊ शकतो, एवढ्या नाही. त्यामुळे तुम्हाला जसं तुमचे मेसेज रीड केले जातील तसंच तुम्हाला व्हॉट्सअपला रिप्लाय मिळेल. तर बघा, ही खूप सुंदर अशी एक फुटाची आई साहेबांची मूर्ती आहे. ह्याच्यामध्ये एक हिरवा कलर आहे, मी तुम्हाला दाखवते. तर सेम ह्याच्यामध्ये एक हिरवा कलर सुद्धा येतो, तो अगदी तुम्ही तो सुद्धा खरेदी करू शकता. खूप सुंदर असा हिरवा कलर आहे. ज्यांना ग्रीन हवा आहे त्यांनी ग्रीन घ्या, ज्यांना जर तो आवडत असेल तर तो घ्या. हे बघा, असा सुंदर असा ग्रीन कलर आहे, बघू शकता तुम्ही. खूप छान आहे मूर्ती, ह्याच्यावर अलंकार वगैरे तुम्ही बघू शकता. एकदम कोरीव काम आहे बरं का आई साहेबांचं, एकदम कोरीव अशा ह्या मूर्त्या आहेत. ह्याचा बेस पण खूप मोठा आहे आणि सेम ह्याचं डिझायनिंग वेट पण सेम आहे, साडेचार किलो वजन आहे ह्याचं, भरीव आहे बरं का. ज्यांचं कुलदैवत तुळजाभवानी माता आहे त्यांनी ही तुळजाभवानी मातेची मूर्ती बिनधास्त बुकिंग करा. खूप सुंदर अशी मूर्ती आहे, ज्या ताईंना हवी त्यांनी अगदी इन्स्टंट बुकिंग करू शकता. त्याचबरोबर बघा, स्वामींची प्रकट दिन निमित्त पाच इंच मूर्ती.
स्वामींची प्रकट दिन निमित्त पाच इंच मूर्ती छोटीशी आहे, ती सुद्धा तुम्ही आपल्याकडे ऑर्डर करू शकता. लोड असणारी, त्यात स्वामींची तुम्ही एक बघताय माझ्या देवघरातली तशी पण आहे. एक दोन दिवस वेळ द्या, ते लवकरच तयार होत आहे. ते बघा स्वामींची सुंदर अशी पाच इंच मूर्ती आणि त्याला पाठीमागे असे लोड आहेत. लोड आसनवाली स्वामी समर्थ महाराजांची सुंदर अशी ही पाच इंच मूर्ती आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकर बुकिंग करा, प्रकट दिनपर्यंत मिळावी अशी वाटत असेल, कारण कसं असतं आमचा प्रयत्न आहे पण कुरिअर हे आमच्या हातामध्ये नसतं, त्यामुळे समजून घ्या. तर बघा ही स्वामींची पाच इंच मूर्ती आहे लोडवाली. तसंच स्वामींची आता जी बघितली व्हाईट कलर, हां मार्बल कोटिंग आहे बरं का. मार्बलच्या मूर्त्या नसतात बरं का, तुम्ही म्हणता ताई मार्बल, मार्बल फार महाग असतं. एवढीशी मूर्ती जर घ्यायला गेली तर वीस पंचवीस हजार रुपये मार्बलची मूर्ती बसते, पण हे मार्बल कोटिंग आहे, मार्बल नाही आहे प्युअर. तर हे बघू शकता खूप सुंदर अशी स्वामींची मूर्ती आहे, हसरे स्वामी आहेत बघू शकता तुम्ही. तर हे स्वामी पण ताईंकडे जाणार आहेत म्हणून त्यांची सकाळी विधिवत पूजा झालेली आहे. सात इंच मूर्ती स्वामींची, सात इंच मूर्ती. तसंच तुळजाभवानीच्या छोट्या मूर्त्या पण आहेत बरं का, एक अगदी चार इंचाच्या, सात इंचाच्या. तर तुम्ही बघू शकता तुळजाभवानी आईची मूर्ती, हे बघा छोटीशी एकदम मूर्ती आहे. कलर आहे पिंक कलर, छोटीशी तुळजाभवानी आईची मूर्ती, कलर पिंक, त्याच्यामध्ये एक ग्रीन कलर आहे, म्हणजे ह्या दोनच कलरमध्ये अवेलेबल आहेत. हा ग्रीन कलर आहे. तुळजाभवानी माता म्हणजे तुळजापूरच्या आई साहेब सगळ्यांचं आपलं कुलदैवत आहे, अख्ख्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत असं ओळखलं जाणाऱ्या तुळजामाता आई साहेब आपले आहेत. तर त्यांची मूर्ती ज्यांना हवी त्यांनी अगदी व्हॉट्सअपला मेसेज करून ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा आपल्याकडे श्रीपाद श्रीवल्लभ वरची श्रीपाद श्रीवल्लभ नरस नरसिंह सरस्वती महाराजांची पण असते, पण सध्या स्टॉक आउट आहे. तर बघा श्रीपाद श्रीवल्लभांची पण छोटीशी एक पाच इंच आपल्याकडे मूर्ती उपलब्ध आहे. खूप सुंदर रेखीव कोरीव अशी श्रीपाद श्रीवल्लभांची पाच इंच मूर्ती आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. हा त्याचबरोबर बघा दत्तगुरूंची सुद्धा एक फूट मूर्ती आहे. बऱ्याच ताई प्रकट दिन दिवशी दत्तगुरूंची प्राणप्रतिष्ठा करायचा विचार करतायत, त्यांनी दत्तगुरूंची एक फूट मूर्ती सुद्धा ऑर्डर केली तरी सुद्धा चालेल. तर आपल्याकडं स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्त्या, वस्त्र, अलंकार सगळं मिळतं अगदी कमी किमतीमध्ये, एक सेवा म्हणून. तर आपल्याकडे बघा स्वामी समर्थ महाराजांचे वस्त्र दोनशे, त्याच्यानंतर एक शंभर आणि आपण अडीच ते तीन इंचाचे वस्त्र जे आहे स्वामींचे छोट्या मूर्तीचे ते आपण सात रंगाचे वस्त्र अडीचशे रुपयेमध्ये आपण सेट देतो पूर्ण. त्यामुळे बघा आपण एक सेवा म्हणून काम करतोय, त्यामुळे कसं आहे आम्हाला शिवून देणार स्टाफ चांगला भेटला, त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी शक्य झाल्यात आमच्याकडून. कसं जसं समोरून येईल तसंच आम्ही पुढं तुम्हाला प्रोव्हाइड करायचं काम करतो. तसंच बघा ही खूप सुंदर अशी दत्तगुरूंची मूर्ती आहे, बघू शकता. खूप सुंदर अशी दत्तगुरूंची मूर्ती आहे, श्वान असणारी आणि गाय, खूप सुंदर आणि कोरीव मूर्ती आहे, बघू शकता. ज्यांना एक फूट दत्तगुरूंची मूर्ती हवी आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करायची आहे आणि लवकरात लवकर तुम्हाला पोहोचावी हीच मी स्वामींचरणी प्रार्थना करते. बऱ्याच त्यांना प्रकट दिनसाठी हवी होती दत्तगुरू त्रिमुखी दत्त महाराजांची एक फूट मूर्ती.
त्याचबरोबर बघा काफिकनाथांची मूर्तीसुद्धा बऱ्याचशाच ताई मागतात, त्यांचे पण भक्त असतात बरंचसंच. तर एक दादा आहेत, ते त्यांचे भक्त असल्यामुळे त्यांनी ती मूर्ती आम्हाला बनवायला सांगितली होती. तर ह्याच्यामध्ये बघा हा साईज आहे, आठ इंचाची आहे, बघू शकता तुम्ही. खूप सुंदर अशी ही आठ इंचाची मूर्ती आहे, छान आहे. ज्यांना हवी त्यांनी अगदी बिनधास्त ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा शंकर महाराज, तुम्हाला सर्वांना माहिती आहे धनकवडीचे शंकर महाराज, स्वामी माऊलींचे मानसपुत्र, त्यांची पण मार्बल कोटिंगमध्ये खूप सुंदर अशी मूर्ती आहे, खूप छान अशी मूर्ती आहे. ज्यांना हवी त्यांनी अगदी बुकिंग करा. खूप सुंदर आहे, कोरीव आहे, भरीव आहे, रेखीव आहे. तर अशा ह्या सगळ्या आपल्याकडे मूर्त्या उपलब्ध आहेत. तर तुळजाभवानी मातेची बघा सात इंचामध्ये, ह्याला कमान नाही बरं का, फक्त सात इंचामध्ये मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता कमान नाहीये. आई साहेब, आणि ह्याच्यामध्ये हाच कलर अवेलेबल आहे, ग्रीन कलर. ज्यांना आई साहेबांची अशी मूर्ती हवी आहे त्यांनी अशी मूर्ती ऑर्डर केली तरी सुद्धा चालेल. सात इंचामध्ये खूप सुंदर रेखीव कोरीव अशी आई साहेबांची मूर्ती आहे तुळजाभवानी मातेची. तर असं हे आजचं कलेक्शन होतं आई साहेबांच्या मूर्त्यांचं. ज्यांना ज्यांना ह्या मूर्त्या हव्या आहेत, तुपाच्या वाती हव्या आहेत, जसंच की मी धूपकोन दाखवले ते धूपकोन हवे आहेत, त्यांनी फक्त व्हॉट्सअपला मेसेज करा. कॉल कोणीही करू नका, दाखवली कॉल कोणीही करू नका, कारण कॉल कोणाचे रिसीव्ह केले जाणार नाहीत. त्यामुळे जास्तीत जास्त व्हॉट्सअप मेसेज करा. श्रीपाद श्रीवल्लभ, हे बघा, ही श्रीपाद श्रीवल्लभांची आत्ता मूर्ती दाखवली तशी सेम मूर्ती आहे. तुम्ही ही सुद्धा मूर्ती आपल्याकडे ऑर्डर करू शकता. ह्यातच घालून ठेव पूजा, दाखवली.
स्वामींची.
तर असं हे सगळं आपल्याकडं देवाच्या मूर्त्यांचं पूजा साहित्य, नॅचरल अगरबत्ती, धूप, स्वामी समर्थ महाराजांची ती मोत्याची माळ, मोत्याची माळ पण तुम्हाला आपल्याकडे मिळते स्वामी समर्थ महाराजांची. वस्त्र पण मिळतात तुम्हाला. तर आता वस्त्र पण तुम्हाला मी दाखवणार आहे थोडक्यात. पूजा एक फुटाचे वस्त्र घेऊन ये पाठीमागून, हा माळ पण दे आणि एक फुटाचे वस्त्र काकूंना म्हणावं द्या डबा, सात इंच पाच इंच. तर बघा ही स्वामींच्या प्रकट दिन निमित्त आता तुम्ही बघू शकता प्रत्येक गोष्टीची क्वालिटी मेंटेन केली आम्ही. क्वालिटी आहे तर ह्याचे मणी आहेत ते नॅचरल, खूप चांगल्या क्वालिटीचे मोती आहेत. आणि हा रुद्राक्ष जो बघताय तो ओरिजिनल आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता ह्या माळेला खूप सुंदर असा आम्ही गाठवून घेतले, गोंडा वगैरे लावून घेतलेला आहे. तर ही जी स्वामी समर्थ महाराजांची माळ आहे, तुम्ही दहा काय वीस वर्ष वापरली तरी सुद्धा काही होणार नाही, एवढी ह्याची क्वालिटी चांगली आहे. कारण आध्यात्मिक कार्य करतोय, देवापर्यंत ह्या गोष्टी पोहोचतायत, तर ते तेवढ्या चांगल्या क्वालिटीच्या पाहिजे ना. आपण स्वतःला साडी घेताना कधी विचार करतो का? नाही घेत. आणि आध्यात्मिक गोष्टी, ज्याला अध्यात्म कळला तो कधी बार्गरिंग पण करत नाही आणि तो कधी देवावरती बोलतही नाही. खूप अशी लोकं आहेत की जे खूप जळतात आमच्यावरती. कारण कसं असतं, आमच्यावरती आमच्या गुरुचा आशीर्वाद आहे, त्यामुळं किती कोणी जळलं तरी आम्हाला फरक पडत नाही. आध्यात्मिक काम करतो तरी सुद्धा लोकांचा त्रास देणं चालू असतं बरं का. पण कसं असतं, आमचं सगळं काही आणि आमचा बाप फक्त स्वामी समर्थ महाराज आहेत. त्यामुळे ह्या जगामध्ये कोणत्या गोष्टीची चिंता नाही आहे, कारण हे स्वामींनी दिले आणि स्वामींच्या कृपा आशीर्वादाने चालले आणि ह्याच्या माध्यमातून चार लोकांना रोजगारही मिळाला. म्हणजे हे सगळं स्वामींचीच लीला असते, आपलं असं इथं काहीच नसतं, जे आहे ते स्वामींचं आहे. तसंच बघा अगरबत्ती सुद्धा बऱ्याच ताईंनी आपल्याकडून घेतलेली आहे. ती जी अगरबत्ती तुम्ही बघताय खूप सुंदर अशी अगरबत्ती आहे. मस्क मिलॉन म्हणून एक अगरबत्ती आहे. ह्याचा फ्रेग्रन्स पण छान आहे बघा. हे फ्रूटची आहे, मस्क मिलॉन फ्रूटची अगरबत्ती आहे. ह्याचा सुगंध सुद्धा खूप ऑसम आहे आणि छान आहे. तुम्ही अगदी हा सुद्धा घेऊ शकता. त्याच्यामध्ये बघा ही सुद्धा आहे, पर्पल कलरची सुद्धा आहे बघा. पर्पल व्हॅली म्हणून एक रांगोळी आहे, सॉरी एक पर्पल व्हॅली म्हणून अगरबत्ती आहे. ती सुद्धा खूप सुंदर क्वालिटीची आहे बरं का. ह्या दोन अगरबत्तीच्या बरणीतल्या आहेत, त्या नक्की ट्राय करा आणि तुमचा रिव्ह्यू आणि फीडबॅक कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. तसंच बघा खूप सुंदर असे स्वामी समर्थ महाराजांचे, नाही पूजा दुसरा बॉक्स आहे हा, नको हा ठेवून ये.
नको का?
हा एक फूट पाहिजे म्हणा काकूंना.
एक फूट.
हा एक फूट.
ते दिलेत ना आपण.
तसंच बघा खूप सुंदर क्वालिटीचे हे वस्त्र आहेत. तर बऱ्याच ताईंना हे वस्त्र हवे होते. तर हे जे वस्त्र तुम्ही बघताय हे वस्त्राची क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का आणि खूप कमी किमतीमध्ये आहे. कारण कसं असतं माहिती आहे का, प्रत्येक वेळी स्वामी प्रत्येकांना संधी देऊन बघता, पण जो त्याच्या त्यांच्या कामाच्या लायक आहे त्याला स्वामी हे कार्य काम देतात, हे पण तेवढंच सत्य आहे. तेवढं आपल्या हातात काहीच नसतं, कोणी काय करावं कोणी काय नाही करावं, कारण त्याला माहीत असतं कोणाला काय द्यायचं. त्यामुळे हे काम ज्यांना दिले त्यांचं भाग्य खूप मोठे आहे. आणि खरंच आम्हाला जसं किमतीमध्ये बनवून येतं त्याच्यापेक्षा थोडेफार आम्ही लावून तुमच्यापर्यंत प्रोव्हाइड करतो. तर ही शॉल बघा, मार्केटमध्ये आम्हाला अगोदर खूप महाग वस्त्र मिळायचे, पण आता कसं असतं, एक सेवा म्हणून जो काम करतो ना त्याला आयुष्यभर स्वामींनी भाकरी दिलेली असते. तर खूप सुंदर क्वालिटीचे हे वस्त्र आहेत स्वामी समर्थ महाराजांचे, तुम्ही बघू शकता आणि छान आहे बरं का, खरंच याची क्वालिटी खूप छान आहे. तर ही कंथा टोपी जी आहे ती खूप सुंदर ताईंनी बनवली, खूप मेहनत घेतली याच्या पाठीमागं. आणि ही शॉल आहे खूप छान सुबक आहे आणि तुम्हाला अगदी कमी किमतीमध्ये घरपोच मिळतात हे वस्त्र. तर एक फूट मूर्तीचे वस्त्र आहेत आपल्याकडे, सगळ्या डिझायनर आहेत, पैठणी आहेत, साधं वेल्वेट आहे. तर कसं असतं प्रत्येकाच्या कामानुसार त्याचं प्राइसिंग असतं. तर हे बघा कशी टोपी बनव, म्हणजे कसं असतं माहिती आहे का, ह्या छोट्या छोट्या कामाला खूप वेळ जातो. ही टोपी बनवाय डिझायनिंग करायला सुद्धा त्यांचा खूप वेळ जात असतो. तर बघू शकता खूप सुंदर असे हे वस्त्र आहेत एक फुटाचे, एक फूट मूर्तीचे वस्त्र आहेत. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. पूजा मोठे वस्त्र आण म्हणलं सगळे तुला, हे पण राहू दे, एवढे पण घेऊन ये. हा काकू, तर हे बघा सात इंच मूर्तीच्या, हा बस झाले.
काकू.
व्हाईट आहे का त्याच्यात? व्हाईट नाही ना, संपले व्हाईट. बरं टोपे आहेत.
टोप्या आहेत ना.
पण तसंच सात इंच मूर्तीमध्ये बघा सगळे कलर मिळतील बरं का, फक्त मी दाखवते. काकू हे बघा ह्याची टोपी नाहीये बरं का, नीट ठेवा. हे बघा सात इंच आहे का?
हाय हाय, इथं खाली पडली. इथं हाय हाय हाय.
हाय. हे बघा सात इंचाचा हे शॉल आणि टोपी कंता. तसंच एक फुटामध्ये भरपूर वस्त्र आहेत बरं का. व्हॉट्सअपला मेसेज करा, जेवढे अवेलेबल आहेत त्याचे तुम्हाला फोटो शेअर केले जातील. तर हे बघा हे साधं वेल्वेट आहे, आत्ता जे दाखवलं ते थोडंसं भारी क्वालिटीचं आहे, म्हणजे एक दोन तीन क्वालिटीमध्ये आपल्याकडे वेल्वेट असतात आणि क्वालिटीनुसार ह्याचा रेट ठरतो. तर ही बघू शकता तुम्ही खूप सुंदर अशी शॉल आहे स्वामी समर्थ महाराजांची, एक फूट मूर्तीची ही शॉल आहे. हे बघा हा बॉटल ग्रीन कलर आहे, हा रेड कलर आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं आता डिझायनर थोडंफार त्याचं वेल्वेट भारीतलं आहे बघा, आणि थोडंसं डिझायनिंग केलं ह्याला, म्हणजे असं लेस वगैरे लावली. तसंच बघा ह्या टोपीला सुद्धा खूप सुंदर असं काम केलेलं आहे. ज्यांना हे वस्त्र हवे असतील त्यांनी अगदी व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला प्रत्येक वस्त्राचे प्रत्येक प्रॉडक्टचे डिटेल्स पाठवले जातील. तर आजचं कलेक्शन कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बघा हे पाच इंचाचे वस्त्र आहेत, सगळे सेट आहेत बरं का पाच इंचाचे. हे बघा हे अशी टोपी आहे आणि शॉल आहे, सुंदर असे पाच इंचाचे वस्त्र. हे बघा कलर बघू शकता, सगळे सात कलर सुद्धा तुम्हाला मिळतील सात वारांचे स्वामींचे. खूप सुंदर असा हा कलर आहे. त्याच्यामध्ये बघा हा पॅरॉट ग्रीन कलर आहे, पॅरॉट ग्रीन कलर. त्याच्यामध्ये बघा हा ग्रीन कलर आहे, बॉटल ग्रीन. तर हे असे सगळे कलर ह्या शॉलमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहेत. पाच इंच, जसे की लोडवाली तुम्ही स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती बघितली, त्याच्यामध्ये सगळे वस्त्र आहेत. ज्यांना ज्यांना वस्त्र हवे आहेत त्यांनी अगदी व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला अगदी घर बसल्या हे सगळं पूजा साहित्य मिळत असतं. सर्वांना श्री स्वामी समर्थ. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. खाली दिलेलं बेल आयकॉनचं बटन आहे त्याला नक्की प्रेस करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.